तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, सटाणा आणि नामपूर रोड, सटाणा.
I News.
Satana शहरातील जाधवनगरमधील सिटी मॉलच्या गोडावन व राहत्या बंगल्यास बुधवारी भल्या पहाटेच्या सुमारास शॉर्ट सर्किटने लागलेल्या आगीत किराणा मॉलसाठी लागणाऱ्या जीवनावश्यक खाद्यपदार्थांसह फर्निचर, रोख रक्कम, संगणक, दुचाकी वाहने अग्नीच्या भक्ष्यस्थानी पडलेत. रहिवास भाग असल्याने अग्नीचे तांडव व धुराचे लोळ घरांमध्ये पसरल्याने गाढ झोपेत असलेले नागरिक रस्त्यावर आले. आगीत जाधव कुटुंबियांचे 90 लाखांहून अधिक नुकसान झाल्याचा अंदाज वर्तविण्यात आला. सटाणा शहरातील 60 फुटी रोडवरील भाजीपाला गुजरीतील सिटी मॉलचे मालक दीपक जाधव यांच्या जाधवनगरमधील राहत्या बंगल्याजवळच मॉलसाठी लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तूंचे गोडाऊन आहे. त्यात तेलाचे बॅरल, साखर, सर्व प्रकारच्या डाळी, धान्य, मुरमुरे, तांदूळ आदी जीवनावश्यक वस्तूंनी भरलेल्या पोत्यांसह मॉलमध्ये विक्रीसाठी लागणाऱ्या विविध खाद्यपदार्थांचा साठा होता. बुधवारी मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किटने गोडाऊनमध्ये आग लागली. रात्रीच्या सुमारास हवेचा जोर असल्याने आग गोडाऊनमध्येच पसरत राहिली. आगीची दाहकता जाधव यांच्या राहत्या बंगल्याला लागल्याने घरातील फर्निचर, गृहोपयोगी वस्तू, पडदे, कपडे आदींना आगीची झळ बसली. या आगीत गोडाऊनमधील खाद्यपदार्थांसह रोख रक्कम, दुचाकी वाहने, संगणक, घरातील संसारोपयोगी वस्तूंसह फर्निचर, कपडे जळून खाक झाले. घराच्या वरच्या मजल्यावर जाधव कुटुंबीय झोपलेले असताना धुराचे लोळ तिथेपर्यंत पोहोचल्याने जाधव कुटुंबीय घाबरलेत. गोडाऊनकडे बघितले असता गोडाऊन आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याचे दिसले. परिसरात काळ्याकुट्ट अंधारात धुराने घरांमध्ये प्रवेश केल्याने गाढ झोपेत असलेले नागरिकही भयभीत झालेत आणि घराबाहेर येऊन मदतीसाठी धावले. नगरपालिकेच्या अग्निशामक बंबने आग आटोक्यात आणली. तलाठी जयप्रकाश सोनवणे, कोतवाल रवी बच्छाव यांनी घटनेचा पंचनामा केला. या आगीत जाधव कुटुंबियांचे 90 लाखांहून अधिक नुकसान झाले आहे.
काल रात्री
साधारण 1:45 वाजेला जाधवनगर राधाकृष्ण मंदिराजवळ आमचे सिटी मॉलचे गोडाऊन इथे 1:45 वाजेला सुमारास आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे आगीचे कारण आम्हास निदर्शनास आले आहे. तर त्याच्यात संसार उपयोगी वस्तू, फर्निचर व किराणा गोडाऊनमध्ये असलेला सिटी मॉलचा बराचसा असा माल जळून खाक झाला आहे व त्याच्यात जवळपास साधारण 90 ते 95 लाखाचा मुद्देमाल जळून खाक झालेला आहे. तरी त्याच्यात दोन मोटरसायकल, एक जावा गाडी, एक बुलेट व एक स्कूटी गाडी त्याही जळून खाक झाल्या आहेत. त्याचबरोबर पॅराशूट असा शेंगदाणे, तेल, साखर, तांदूळ, तिळी अशा बऱ्याच किराणा दुकानात मॉलसाठी लागणाऱ्या बऱ्याचशा वस्तू जळून खाक झाल्या आहेत.
I News.